काँग्रेसचे बंडखोर नेते आणि अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी सांगली जिल्ह्यातील पद्माळे गावात सपत्नीक बजावला मतदानाचा हक्क. काँग्रेसचे बंडखोर नेते आणि अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी आज सांगली जिल्ह्यातील पद्माळे गावात सपत्नीक मतदानाचा हक्क बजावला. सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये महाआघाडीमध्ये बंडखोरी झाली असून या ठिकाणी काँग्रेसचे नेते विशाल पाटील अपक्ष उमेदवारीवर निवडणूक लढवत आहेत. महायुतीकडून खासदार संजय काका पाटील तर महाआघाडीकडून चंद्रहार पाटील तसेच अपक्ष उमेदवार विशाल पाटील अशी तिरंगी लढत सांगलीमध्ये होत आहे. विरोधकांनी सुरुवातीला मला तिकीट मिळू नये यासाठी प्रयत्न केला, त्यानंतर अपेक्षित चिन्ह मिळू नये यासाठी दुसरा प्रयत्न झाला, चुकीच्या पद्धतीने बदनामी करण्याचा सुद्धा प्रयत्न झाला. आता तर उजव्या बाजूची मतदानाची मशीन हे डाव्या बाजूला सुद्धा काही ठिकाणी ठेवण्यात आली आहे. खालच्या पातळीवर जाऊन विरोधकांनी माझ्या विरोधात वेगवेगळे प्रयत्न केले, मात्र जनता माझ्यासोबत असून बहुमताने आपला विजय होईल असा विश्वास यावेळी उमेदवार विशाल पाटील यांनी व्यक्त केला.
सकाळी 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 प्रत्येक बूथच्या कार्यकर्त्यांशी चर्चा केली. जवळजवळ 1800च्या वर बूथ या सांगली लोकसभा मतदारसंघात आहे. मी अपक्ष उमेदवार आहे. मी अपक्ष उमेदवार असूनसुद्धा प्रत्येक बूथवर आमची यंत्रणा कामाला लागलेली आहे. पोलिंग एजंट तिथे जाऊन बसलेले आहेत. एवढा उत्साह कार्यकर्त्यांच्यात आहे हे बघून निश्चित आम्ही सुद्धा आमचं मन भरावून येते की एवढी शक्ती एका अपक्ष उमेदवाराच्या मागे लोक लावू शकतात. प्रत्येक ठिकाणी उत्साह आहे, चांगलं वातावरण आहे. हे चांगलं वातावरण असताना काही खंत मनात येते. काही गोष्टी जाणून बुजून केल्या जातात. माझ्या उमेदवारीपासून त्रास आहे. मला उमेदवारी मिळू नये, मला चिन्ह मिळू नये, माझं नाव बॅलेट मशीनवर कमी खालती लागावं, असे वेगवेगळे प्रयत्न झाले. कालही वेगवेगळे प्रयत्न केले गेले. आज सकाळीही क्लिअर इन्स्ट्रक्शन असताना की उजव्या हाताची बॅलेटिंग BU unit जी म्हणतो, जी बॅलेटिंग युनिट आहे ती उजव्या हाताला असली पाहिजे, हे क्लिअर इन्स्ट्रक्शन ट्रेनिंगमध्ये दिलं असूनसुद्धा बऱ्याच ठिकाणी जाणून बुजून मशीन उलटी फिरवून डाव्या बाजूला ठेवण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. ज्या ज्या ठिकाणी आम्ही आमचे लोक जागरूक असल्यामुळे बदल केलेला आहे. बाहेर नमुना लावत असतानासुद्धा जाणून बुजून नमुना हा आतल्या बॅलेटिंग मशीनचा न लावता पोस्टल बॅलेटचा नमुना बाहेर चिकटवला गेलेला आहे. हे सुद्धा जाणून बुजून केलेलं आहे, कारण मतदार कन्फ्यूज व्हावा. अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन राजकारण करायची परिस्थिती ही ह्या विरोधकांची आल्यामुळे मला विश्वास वाटतो की माझा विजय आता मोठ्या फरकाने निश्चित आहे.